अ, बीडची कुठेतरी बदनामी होते असं साधारणपणे नाही झालाय.
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय. पण ते प्रश्न विचारा ना, मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारता?
नाही, डेफिनेटली
बीडचे कशाला प्रश्न विचारता?
नमस्कार. बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडची चर्चा राज्यभर सुरू झाली. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी walmik karad हा मुंडे कुटुंबियांचा निकटवर्तीय असल्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांची चांगलीच कोंडी झाली. जिथं हे जात आहेत त्यावेळी त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला जातोय. अशातच पंकजा मुंडे यांना बीडबाबत प्रश्न विचारला असता त्या प्रचंड चिडल्या. मला बीडचा प्रश्न का विचारता? मी सध्या पुण्यात आहे, मला पुण्याचं विचारा, बीडचं मला विचारू नका, असं म्हणत पंकजा मुंडे पत्रकारावरच रागावल्या.
अ, बीडची कुठेतरी बदनामी होते असं साधारणपणे नाही
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय. पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचारा.
नाही नाही.
अजिबात तो विषय मा- आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या पु- एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी.
एकशे सात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हा.
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का?
अगदी. हो.
झाला ना?
झालाय.
ते प्रश्न विचारा ना, मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारता?
नाही, डेफिनेटली
पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
नाही.
त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, प- चाकूचा हल्ला करून, त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने.
बरोबर आहे.
हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत.
यानंतर आता पंकजा मुंडे यांचा समाचार घेण्यात आलाय. पंकजा मुंडे, तुम्ही परळीमध्ये राहता. ही घटना ज्या जिल्ह्यात घडली आहे त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व तुम्ही केलंय, याचं भान ठेवा आणि मग बोला. तुम्हाला प्रश्न विचारायचा नाही मग कोणाला विचारायचं, असं म्हणत पंकजा मुंडे यांचा समाचार घेण्यात आलाय. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील पंकजा मुंडे यांना चांगलेच खडे बोल सुनावलेत. तुम्हीच ऐका.
आता मी पंकजा मुंडे यांचे एक बाईट ऐकलं टीव्हीवर आणि ऐकून अतिशय धक्का बसला. त्या म्हणतात मला तुम्ही पुण्याच्या घटनेवर प्रश्न विचारा, मी आत्ता पुण्यात आहे, तर तुम्ही बीडवर काय प्रश्न विचारता? अहो तुम्ही बीडमधले आहात, तुम्ही परळीला राहता, तुम्हाला जर विचारणार नाही तर कोणाला विचारायचं? तुम्ही जर फिरायला अमेरिकेला गेला तर तुम्हाला काही ट्रम्पवर आम्ही प्रश्न विचारणार का?